बावीस एप्रिल रोजी काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानी अतिरेक्यांनी केलेल्या क्रूर हल्ल्यात सव्वीस निरपराध भारतीयांची हत्या झाली. या निंदनीय घटनेच्या निषेधार्थ विंचूरकर ग्रामस्थांनी कडकडीत बंद पाळून निषेध नोंदवलाय. अत्यावश्यक सेवा वगळता गावातील सर्व व्यावसायिकांनी स्वयंस्फूर्तीने बंदमध्ये सहभाग घेतला होता. विंचूर, हनुमाननगर, विष्णुनगर, सुभाषनगर, कृष्णवाडी, विठ्ठलवाडी येथील सकल हिंदू समाज व सर्व पक्षांच्या वतीने येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून भवानीपेठ ते पोलीस चौकीपर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी निरपराध भारतीयांचा बळी घेणाऱ्या पाकिस्तानी अतिरेक्यांना कठोर शासन व्हावे अशा आशयाचे निवेदन लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांना देण्यात आले. यावेळी ओम शेवाळे, समाधान कापसे, सोमनाथ गायके, कैलास सोनवणे, हर्षल काळे, निलेश सालकाडे आदींनी आपल्या मनोगतातून सदर घटनेचा निषेध व्यक्त केला आहे व हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांना श्रद्धांजली अर्पण केली. तसेच भारत सरकार व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्णयाला पूर्ण पाठिंबा असल्याचे सांगितले. विंचूर येथील मुस्लिम बांधवांनी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांना निवेदन देऊन बंदला पाठिंबा दिलाय. बंद शांततेत पार पडला. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी किशोर बस्ते, प्रतिनिधी.
भारत हा संपूर्ण एकजुटीने उभा आहे आणि असे हल्ले इथून पुढे खपवून घेतले जाणार नाही. देशाच्या सरकारला माझी विनंती आहे की शेजारी दहशतवाद पुरस्कृत असा देश पाकिस्तान हा दिवसेंदिवस त्या ठिकाणी.